नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करते. एक वाटी बाजरी, बाजरी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. त्यामध्ये टाकायचं पाणी. याच्यावर झाकणी झाकून 10 ते 12 तास बाजरी भिजत ठेवायची. 12 तासानंतर बाजरी भिजली. बाजरीतलं पाणी काढून घ्यायचं, बाजरी निथळवून घ्यायची. 15 ते 20 मिनिटं बाजरी चाळणीतच ठेवायची. 20 मिनिटानंतर बाजरीतलं सर्व पाणी निथळलं. रुमाल घेतला, त्यामध्ये आता बाजरी काढून घेऊ. बाजरी रात्रभर आता बांधून ठेवायची. रुमालाला घट्ट गाठ बांधून घ्यायची. एखादं कोरडं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे ठेवायचं, त्यावर झाकणी झाकायची. उबदार ठिकाणी ठेवायचं. रात्रभर मी हे असंच ठेवणार आहे. बाजरीला छान मोड आलेले आहेत, हे बघा, जवळून दाखवते. मोड आलेली बाजरी पंख्याखाली ठेवायची. पंखा चालू करून बाजरी वाळवून घेतली. अगदी व्यवस्थित वाळवून घ्यायची, हिच्यामध्ये ओलसरपणा अजिबात नको. मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये ही बाजरी टाकायची आणि मिक्सरला थोडीशी जाडसर दळून घ्यायची. याची पावडर न करता किंचितसं जाडसर ठेवायचं. असं हे बाजरीचं पीठ आपण तयार करून घेतलं. बाजरीचं प्रमाण मी खूप कमी घेतलं. तुम्हाला जर अर्धा किलोच्या प्रमाणात किंवा 1 किलो बाजरी घेऊन जर पीठ तयार करून ठेवायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता. याची रेसिपी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. मोड आलेल्या बाजरीचं पीठ हे पौष्टिक असतं, त्यामुळे आपण घरच्या घरी असं पीठ तयार करून ठेवू शकतो.